बरं बरं. आई, कुठे चाललीस?
अगं, बाजाराला चालले.
मला पण यायचं.
कशाला? रविवार आहे, घरीच थांब.
अगं आई, मी दर रविवारी तर घरीच थांबते, या रविवारी येऊ दे ना मला.
बरं, चल.
भाजी घ्या भाजी, स्वस्त आणि मस्त भाजी घ्या.
मेथी कितीला दिली? पा- पाच रुपयाला एक पेंडी. द्या.
आई, मी भा- भजी भेळ खाऊन येते. वाव, किती छान येतोय मिठाईचा वास, कुरकुरी.
ए मुली, चल पैसे काढ.
कसले पैसे?
मगापासून झाल्या माझ्या मिठाईचे वास घेतलेले पैसे.
अहो, मिठाईचा वास तर येणारच ना, म्हणून काय पैसे द्यायचे?
पैसे तर द्यावाच लागतील. वेड्यात दिसतोय, मिठाईच्या वासाचे पैसे खुळा दिस. नेहमीच काहीतरी असं विचित्र वागतो.
थांबा थांबा, ठीक आहे, मी पैसे घेऊन येते. बाबा, भाजी विकून आलेल्या पैशांची थैली द्या ना मला.
माझ्याकडे नाही, जा आहे की.
आई, भाजी विकून आलेल्या पैशांची थैली दे ग मला.
कशाला पाहिजे? कशाला सांग कुणी सांगितले?
अगं आई, ती एक गंमत आहे, तू पण चल.
ह्यो माणूस खुळाच दिसतोय. पैशाचे पैसे खुळाच दिसतोय. पैशाचे मिठाईचा वास दिलेले पैसे घेतोय.
मिळाले पैसे?
कसले पैसे आणि कुठं मिळाले?
अहो, मी तुमच्याकडून मगाशी काय घेतले? मिठाईचा वास. मग त्याची किंमत काय असणार? पैशांचा वास.
बरोबर.